बांधकाम कामगारांच्या हक्कांचे संरक्षण आणि त्यांच्या कुटुंबासाठी सुरक्षित निवाऱ्याची हमी देणारी योजना प्रधानमंत्री आवास ग्रामीण योजना दोन हजार पंचवीस. चला जाणून घेऊया या योजनेची सविस्तर माहिती. प्रधानमंत्री कामगार योजना या योजनेअंतर्गत राज्यातील बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना त्यांचे स्वतःचे पक्के घर बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य दिले जाते. बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना राहायला स्वतःचे पक्के असे घर नसते, त्यामुळे ते रस्त्याच्या कडेला तंबू बांधून राहतात. त्यामुळे त्यांना व त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना ऊन, वारा, पाऊस, थंडी याचा सामना करावा लागतो, तसेच त्यांच्या आरोग्याचा देखील प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे राज्यातील कामगारांच्या हितासाठी इमारत बांधकाम कामगार मंडळाने सदर योजनेची सुरुवात करण्याचा निर्णय घेतला आहे. योजनेचे उद्दिष्ट: ग्रामीण भागातील बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना स्वतःचे पक्के घर बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य पुरविणे. योजनेअंतर्गत दिले जाणारे अर्थसहाय्य. या योजनेअंतर्गत लाभार्थी कामगारांना स्वतःचे पक्के घर बांधण्यासाठी एक पूर्णांक पाच दशांश लाखाचे आर्थिक सहाय्य दिले जाते. प्रधानमंत्री कामगार योजना अंतर्गत महत्त्वाच्या बाबी. मंडळाकडे नोंदीत व सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना सदर अर्थसहाय्य देय राहील. नोंदीत बांधकाम कामगारांचे स्वतःच्या नावे महाराष्ट्र राज्यात पक्के घर, सिमेंट व वाळूने बांधलेले घर नसावे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व इतर राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनांतर्गत पात्र नोंदीत बांधकाम कामगारांना मंडळामार्फत योजनेच्या अनुदानाव्यतिरिक्त ऐंशी हजार रुपये अतिरिक्त अनुदान अनुज्ञेय राहील. ग्रामीण घरकुल योजनेस पात्र परंतु घरकुल बांधण्यासाठी स्वतःची जागा नसलेल्या बांधकाम कामगार पंडित दीनदयाळ उपाध्याय जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेंतर्गत लाभास पात्र राहील. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व इतर राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेस लागू असणारे पात्रतेचे सर्व निकष सदरील लाभ घेण्यासाठी लागू राहतील. घरकुलास पात्र लाभार्थीच्या कुटुंबातील कोणताही सदस्य नोंदीत बांधकाम कामगार असल्यास सदर लाभार्थी ऐंशी हजार रुपये अर्थसहाय्य मिळण्यास पात्र राहील.
तसेच कुटुंबातील केवळ एकाच व्यक्तीस सदर अर्थसहाय्य देय राहील. एकदा लाभ घेतल्यानंतर बांधकाम कामगार पुन्हा लाभास पात्र राहणार नाही. तसेच सदर घरकुल पुढील शून्य पाच वर्ष हस्तांतरित, विक्री करता येणार नाही. तसे शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर शपथपत्र ॲफिडेव्हिट सादर करावे लागेल. प्रधानमंत्री कामगार योजना अर्थसहाय्य मिळविण्याची पद्धत. राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण विभाग, नवी मुंबई ही संस्था सदर योजनेकरिता समन्वय संस्था, नोडल एजन्सी म्हणून कार्यरत राहील. नोंदीत बांधकाम कामगारांची जिल्हानिहाय यादी मंडळाकडून उपलब्ध करून देण्यात येईल. नोंदीत बांधकाम कामगार प्रस्तावित योजनेकरिता पात्र ठरविल्यानंतर मंडळाकडून मंजूर अर्थसहाय्याची रक्कम राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण विभाग या संस्थेकडे वर्ग करण्यात येईल. घराच्या बांधकामाच्या प्रगतीनुसार राज्य व्यवस्थापन कक्षाकडून टप्पानिहाय अनुदान बांधकाम कामगारांच्या खात्यावर पी एफ ए एम एस प्रणालीद्वारे वर्ग करण्यात येईल. सदर योजनेची प्रचार प्रसिद्धी मंडळामार्फत केली जाईल व सदर प्रचार प्रसिद्धीचा खर्च अटल विश्वकर्मा सन्मान योजनेवर खर्ची टाकण्यात येईल. योजनेअंतर्गत लाभाची राशी लाभार्थी कामगाराच्या बँक खात्यात जमा केली जाईल. प्रधानमंत्री कामगार योजना अर्ज करण्यासाठी आवश्यक पात्रता. अर्जदार कामगारांचे वय अठरा ते साठ वर्षे दरम्यान असणे आवश्यक आहे. अर्जदाराने मागील बारा महिन्यांमध्ये नव्वद दिवसांपेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले असणे आवश्यक आहे. प्रधानमंत्री कामगार योजना अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवाशी दाखला, नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, कायमचा पत्ता पुरावा, एक mail I D, mobile number, काम करत असलेल्या बांधकामाचा पत्ता, नोंदणी अर्ज, पासपोर्ट आकारातील तीन फोटो, बँक पासबुक झेरॉक्स, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, नियोक्त्याचे मागील वर्षभरात नव्वद दिवस किंवा दिवसापेक्षा जास्त दिवस काम केल्याचा दाखला, इंजिनियर ठेकेदार. महानगरपालिकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र, ग्रामपंचायतकडून ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र, घोषणापत्र. योजनेच्या अटी व शर्ती. अर्जदार कामगार हा महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवाशी असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील बांधकाम क्षेत्रातील कामगारास या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. मंडळाकडे नोंदणी जीवित असलेले पात्र बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील.
कामगाराचे वय अठरा ते साठ वर्षे दरम्यान असणे आवश्यक. कामगाराचे महाराष्ट्रातील वास्तव्य पंधरा वर्ष असावे. बांधकाम कामगार राज्य किंवा केंद्र शासनाद्वारे सुरू एखाद्या इतर योजनेचा लाभ घेत असता कामा नये. प्रधानमंत्री कामगार योजना अर्ज करण्याची पद्धत. कामगाराला आम्ही खाली दिलेल्या लिंकवरून योजनेचा अर्ज डाउनलोड करावा लागेल. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्रे जोडून सदर अर्ज आपल्या क्षेत्रातील कामगार कार्यालयात जमा करावा लागेल. अशा प्रकारे तुमची या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. सरकारने दोन हजार पंचवीस पर्यंत ग्रामीण भागातील दोन कोटी घरं बांधण्याचे उद्दिष्ट ठेवलं आहे. योजनेत अधिकाधिक कुटुंबांना सामावून घेण्यासाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत. जर तुम्ही बांधकाम कामगार असाल आणि तुमच्या कुटुंबासाठी स्वतःचं घर मिळवू इच्छित असाल, तर आजच या योजनेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी P M A Y G dot gov dot I N ला भेट द्या. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत पोहोचवा. तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक पाऊल पुढे. प्रधानमंत्री आवास योजना.